केंद्रप्रमुख पदोन्नती अपडेट. केंद्रप्रमुख पदावरील पदोन्नतीबाबत शिक्षण संचालक प्राथमिक यांचे दिनांक अकरा जून दोन हजार चोवीसचे निर्देश. प्राथमिक शिक्षण संचालक यांनी दिनांक अकरा जून दोन हजार चोवीस रोजी केंद्रप्रमुख पदावरील पदोन्नतीबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सर्व यांना पुढीलप्रमाणे निर्देश दिलेले आहेत. संदर्भ क्रमांक एक, शासन निर्णय दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार तेवीस व दिनांक चोवीस पाच दोन हजार चोवीस या संदर्भीय शासन निर्णय दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार तेवीस नुसार सर्वांना कळविण्यात येते की केंद्रप्रमुख या पदावरील पदोन्नतीकरिता जिल्हा परिषदेच्या प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर किमान सहा वर्ष अखंडित सेवा पूर्ण करणाऱ्या उमेदवारांमधून सेवाज्येष्ठता व गुणवत्ता या आधारे पात्र उमेदवारांची पदोन्नतीने नेमणूक करण्यात येईल, अशी संदर्भीय शासन निर्णय दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार तेवीस अन्वये तरतूद विहित करण्यात आलेली आहे. यास्तव केंद्रप्रमुख पदावर पदोन्नतीकरिता सेवाज्येष्ठता यादी तयार करताना सहाय्यक शिक्षकाची प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर झालेली नियुक्ती दिनांक विचारात घेणे आवश्यक आहे. परंतु या अनुषंगाने जिल्हा परिषद स्तरावर कार्यवाही होत नसलेबाबत संचालनालय स्तरावर तक्रारी प्राप्त होत आहेत. तरी याबाबत शासन निर्णय दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार तेवीस मधील तरतुदीनुसार तात्काळ कार्यवाही करण्यात यावी व केलेल्या कार्यवाहीचा अहवाल संचालनालयास सादर करावा. शरद गोसावी, शिक्षण संचालक प्राथमिक, प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे. धन्यवाद. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर जी आर तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपणापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.